स्थानिक गुन्हे शाखा धुळेची मोठी कामगिरी. देसी गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोन इसमांना घेतले ताब्यात. दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हॉटेल साई किसनजवळ दोन इसम हे देसी बनावटीच्या गावठी कट्टा बाळगत फिरत आहे अशी बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदारांना बातमीप्रमाणे कारवाई करण्याचे आदेशित केले गेले. त्या अनुषंगाने पथक रवाना होऊन सदर संशयित इसम मलिक रिहान हुसेन मुलानी, रितेश संतोष लोहार यांना ताब्यात घेण्यात आले. हे दोघेही इसम पंढरपूर येथील सोलापूर जिल्ह्यातील गुन्हेगार आहेत. त्यांच्याकडून गावठी कट्ट्यासह जिवंत काडतूस, दोन मोबाईल असा एकूण सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व त्यांच्या पथकाने केली.
स्थानिक गुन्हे शाखा पोनी पवार आणि त्यांच्या टीमला अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की नगाव बारीच्या पुढे दोन इसम हे संशयितरित्या फिरत आहे आणि त्यांच्याकडे एक कट्टा आहे. त्यांना दोघांना कॉर्डन केले असता त्यांच्याकडून आपण एक कट्टा आपण हस्तगत केलेला आहे, दोन जिवंत काडतूस आपण हस्तगत केलेले आहे. त्यांनी हे प्रायमा फेसी इन्फॉर्मेशनमध्ये हे मध्य प्रदेशमधून त्यांनी हस्तगत केले होते. हे दोन्ही राहणारे सोलापूर येथील, हे पंढरपूरचे राहणारे दोघंही आहेत. आता त्यांनी तो कट्टा का हस्तगत केला आहे, का तिकडून आणला आहे याची माहिती आपण काढून पुढील तपास करत आहोत. पण सध्या आपण सत्याहत्तर हजार रुपयाचा एकूण मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत केला आणि दोघांना अटक केलेली आहे.